ऐरोली सेक्टर 3 प्रभाग क्रमांक 13 येथील महिलांच्या लाडक्या भगिनी, कार्यसम्राट माजी नगरसेविका तसेच शिवसेना शिंदे गटाच्या ऐरोली विधानसभेच्या महिला शहर संघटक नंदा काटे यांनी आपला वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून केला. 22 ऑगस्टला त्यांच्या माध्यमातून 1 ते 18 वयोगटातील बालक तसेच युवकांसाठी आधार कार्ड काढणे, आधार लिंकिंग, पत्ता बदल शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नवीन शिधापत्रिका बनवणे, शिधापत्रिकेत नाव वाढवणे व कमी करणे व इतरचे आयोजन देखील करण्यात आले होते. 23 ऑगस्ट रोजी ऐरोली सेक्टर 3 येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयात माजी नगरसेविका नंदा काटे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार नरेश म्हस्के, शिवसेना उपनेते विजय चौगुले, शिवसेना जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, माजी नगरसेवक ममित चौगुले, शुभम चौगुले तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ महिलांना साडी वाटप, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, स्थानिक गरजू महिलांना लकी ड्रॉच्या माध्यमातून शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. यावेळी नागरिकांच्या मनोरंजनासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते, ज्यामध्ये लावणी, भक्तिगीत, कोळीगीत व विविध नृत्य सादर करण्यात आले. व्यासपीठावर महिलांनी नंदा काटे यांचे औक्षण केले. उपनेते विजय चौगुले यांच्या उपस्थितीत केक कापून एकमेकांना केक भरवून वाढदिवस साजरा केला. यावेळी खासदार नरेश म्हस्के, विजय चौगुले, ममित चौगुले, शुभम चौगुले व इतर मान्यवरांनी नंदा काटे यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच मान्यवरांचे देखील शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते शिलाई मशीन लकी ड्रॉ काढण्यात आले व महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष यांना छत्रीचे वाटप करण्यात आले व महिलांना साडी वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित महिला भगिनी, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील नागरिकांनी पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अनेकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित राहून नंदा काटे यांना शुभेच्छांचा वर्षाव केला. नागरिकांसाठी यावेळी भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी त्याचा लाभ घेतला. याप्रसंगी नंदा काटे यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया आणि पाहूया वाढदिवसाचे काही क्षणचित्र.
नंदाताई काटे आपल्या कार्यसम्राट नगरसेवक त्यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवस फक्त फ्लेक्स पुरता मर्यादित न ठेवता विविध सामाजिक उपक्रम, छत्री वाटप आहे, शिलाई मशीन वाटप, रोजगार, स्वयंरोजगाराच्या दृष्टीने असे आधार कार्ड, त्याचबरोबर नवीन रेशनिंगचं शिधावा पत्रिकेमध्ये नाव दुरुस्ती वगैरे असा एक सामाजिक उपक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे आणि आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी राबवतात. खूप स्तुत्य असा वाढदिवस या ठिकाणी साजरा करतात. शिवसेनेच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष या ठिकाणी काम करतात. त्यांना शुभेच्छा देण्याकरता आले आणि आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण व्हावं तेवढंच या ठिकाणी या वाढदिवसाच्या दिवशी मी त्यांना शुभेच्छा.
या ठिकाणी या वॉर्डमध्ये एक तप म्हणजे 10 वर्ष निवडून आल्यानंतर लोकांची समाजसेवा केली आणि आज त्यांनी आज महिलांसाठी वगैरे एक कार्यक्रम ठेवला. मला एक अभिमान आहे नंदा ताईचा की एक संकटाची वेळ होती, पण त्यावेळेस ते ताकदीने शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे राहिल्या. नरेश म्हस्केंच्या वेळेस निवडणुकीसाठी त्यांनी उभं राहून पूर्णपणे ताकद लावून एक झाशीच्या राणीसारखी या तीनमधून त्यांनी लढाई लढली, चांगल्या पद्धतीने मताधिक्य मिळवून दिलं आणि त्या डेअरिंग करणाऱ्या बाई आहेत आणि आमच्या चांगल्या कार्यकर्त्या आहेत. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी इथं आलो.
शिवसेनेच्या माजी नगरसेविका नंदाताई काटे यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाप्रित्यर्थ त्यांनी आज या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम आयोजित केले आहेत. सामाजिक सेवेच्या अनुषंगातून वेगवेगळे उपक्रम त्यांनी या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ आज या ठिकाणी केलेले आहेत. आज त्यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा सुद्धा आहे.
नंदाताई या मागच्या 5 वर्ष या विभागातून त्या ठिकाणी नगरसेवका म्हणून निवडून गेलेल्या महापालिकेमध्ये होत्या. महापालिकेमध्ये काम करताना सर्वसामान्य माणसाला नेमकं काय पाहिजे, आपल्या नागरिकांना काय हवं आहे, काय नको आहे, या बाबतीत या अनुषंगातून त्यांनी ती गरज ओळखून त्या प्रकारची कामे या प्रभागामध्ये करताना संघटनात्मक बांधिलकी म्हणून आदरणीय शिवसेना प्रमुखांनी दिलेला विचार, आदरणीय शिंदे साहेबांनी दिलेला मार्गदर्शन विचार ह्या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम केलं आणि सर्वांच्या सोबतीने काम करताना या ठिकाणी खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा म्हस्के साहेबांच्या निवडणुकीत एक चांगल्या प्रकारचं काम करताना संघटन या ठिकाणी बळकट करताना कार्यकर्त्यांना एक बळकटी देताना या ठिकाणी जनसेवेचा त्यांनी वारसा हा पुढे नेण्यासाठी आणि जनतेकडून त्या ठिकाणी आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम वेळोवेळी त्यांनी केलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा त्यांना या ठिकाणी जनतेचा आशीर्वाद काय मिळेल. आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की त्यांना सुदृढ आरोग्य मिळो आणि शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना संघटनात्मक त्यांना आणखी संधी मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि वाढदिवसाच्या पुनश्च शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नंदाताईला खरं तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नंदाताई एक असं व्यक्तिमत्व आहे, अशी नगरसेविका आहे आपल्या ऐरोलीमध्ये किंवा नवी मुंबई बोललं तरी चालेल, की ते महिलांचे कुठलेही विषय असेल ते जातीने स्वतः पर्सनली लक्ष देतात. मग तिथं मंत्रालयात जायला लागलं किंवा शिंदेसाहेबांना भेटायला लागलं किंवा आमचे खासदारांना भेटायला लागलं, कोणालाही कुठल्याही अधिकाऱ्याला, ही अशी एक फायटर महिला आहे. आणि मला वाटतं आपल्याला अशा फायटर महिलेसारखे, नंदाताईसारखे अनेक नगरसेविका पाहिजे इथं. आणि मी त्यांना वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच त्यांनी लोकांच्या अडीअडचणीत उभं राहावं लोकांच्या सोबत आणि त्यांचे कामं करावे, कारण की लोकांचे फार छोटे छोटे कामं असतात, काही एवढे मोठे कामं नसतात काय, आणि ते करतात.
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या जर कर्तृत्वावर आम्ही जाण ठेवतो तर त्यांच्या कर्तृत्वाला मान देऊन आम्ही नेहमीच एकच गोष्ट लक्षात ठेवली आहे की काम करा आणि जनता तुम्हाला लक्षात ठेवेल. तुम्ही काम केलात तर तुम्ही लोक तुम्हाला ओळखतील, तुम्ही फक्त काम करत राहा. म्हणून आम्हीही त्यांच्या शिकवणीवरती अंमलात आणून हे जे समाजकार्य करत आहोत त्या समाजकार्याला आम्ही शिंदे साहेबांचा धन्यवाद मानतो. आणि आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्त माननीय श्री आमचे गुरुवर्य विजय उपनेते विजयजी चौगुले साहेब यांनी आज माझ्या वाढदिवसाच्या दिवशी इथे उपस्थित राहून प्रभाग क्रमांक 13तील सर्व कार्यकर्त्यांसोबत आणि या सर्व लोकांसोबत माझा वाढदिवस साजरा केला आणि मला इथे येऊन उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. सोबत त्यांच्यासोबत आमचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथजी भोईर हे सुद्धा उपस्थित होते, त्यांनी देखील मला आशीर्वाद दिलेत. आणि त्याच्यासोबत या प्रभागातील, मी असं म्हणेन या समाजातील आणि सर्व पक्षातील इथे प्रभाग क्रमांक 13 एक असा प्रभाग आहे की मला वाटतं जिथे सर्वच पक्षाचे, मनसेचे असतील, निलेशभाई असतील, भाजपचे राम पाटील, प्रकाश मंत्री त्यांचे कार्यकर्ते असतील आणि इतर पक्षाचे राष्ट्रवादीचे सुद्धा कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते. या सर्वांनी मला आज इथे उपस्थित राहून शुभेच्छा दिल्यात वाढदिवसाच्या दिवशी. आणि ह्या दिवशी आम्ही एक लोकांसाठी जेवढं करता येईल तेवढं करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आम्ही माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने Aadhaar card camp, rationing card camp करून त्यांना ती सेवा दिली. आणि त्यांच्याकरिता म्हणजे जी लोक हातावर पोट चालतं त्यांचं, त्या लोकांना जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न म्हणून त्यांची गरज म्हणून आम्ही एक शिलाई मशीनचं वाटप लकी ड्रॉद्वारे केलं. तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री दिली आणि ज्येष्ठ महिलांना साडी वाटप केलंय. जेवढं करू तेवढी शिवसेना कमीच पडते, पण शिवसेना आजपर्यंत नेहमी ही कामं वर्षानुवर्ष करत राहते. आज बाळासाहेबांचे विचार असतील, आनंद दिघे साहेबांचे विचार असतील, हे सर्व हे विचार आमच्या मान्यवरांकडूनच आम्हाला भेटलेले आहेत. म्हणून हा छोटासा का होईना आम्ही कार्यक्रम करून लोकांच्या आज वाढदिवसाच्या दिवशी लोकांच्या मनात छोटंसं घर करण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि आम्ही त्यांना या शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी आम्हाला इथे उपस्थित राहून जे हे तुम्ही बघताय आज हे एवढी लोक आज प्रेम करतात म्हणून उपस्थित राहून त्यांनी आशीर्वाद दिलेत. मी त्या सर्वांचा मान ठेवते आणि त्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद देते की त्यांनी असंच आमच्यावरती लक्ष ठेवा, आशीर्वाद द्या. बस, धन्यवाद.